उत्तर कर्नाटकसह महाराष्ट्र, गोवा, पश्चिम बंगालमध्ये केबल नेटवर्कचं जाळं निर्माण करणाऱ्या रिद्धी विजनच्या संस्थापिका निशा छाब्रिया यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कंपनीसह विविध स्तरामधून त्यांना अभिवादन करण्यात आलं.
उत्तर कर्नाटकात केबल नेटवर्क सुरू करून कर्नाटकसह महाराष्ट्र, गोवा, पश्चिम बंगालमध्ये याचं जाळं पसरवणाऱ्या रिद्धी विजनच्या संस्थापिका निशा छाब्रिया यांना आज जाऊन एक वर्ष पूर्ण झालं. आज त्या जरी आमच्यात नसल्या तरी त्यांची धडाडी, कर्तृत्ववान, परोपकारी व्यक्तिमत्व आणि त्यांचा प्रेमळ स्वभाव नेहमी आमच्या स्मरणात तजेलदारच राहील. निशा नागेश छाब्रिया या एक अनुकरणीय यशस्वी समाजसेवी व्यक्ती होत्या. केबल नेटवर्किंग क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या निशा छाब्रिया यांचा जन्म चार ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी मुंबईतील बजाज कुटुंबात झाला. आज त्यांना जाऊन एक वर्ष झालं. त्यांच्या अचानक जाण्यानं मोठी पोकळी निर्माण झाली. एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणून नेहमीच प्रत्येकाच्या आयुष्यात स्थान मिळवलेल्या निशा छाब्रिया यांचं मॉल उभारण्याचं स्वप्न होतं. आज त्यांचं स्वप्न साकार होत असून समादेवी गल्ली येथील पंचवीस हजार चौरस फूट आकारातील निशा इन्फिनिटी या मॉलची वास्तुशांती येत्या सहा सप्टेंबर रोजी होणार आहे. याचबरोबर जोयालुकास या ज्वेलरी शॉपचंही उद्घाटन होणार आहे. आपल्या प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्यांशी आपुलकीचे, जिव्हाळ्याचे, लहान मुलांशी असलेले खोडकर नातं, सण समारंभ करण्याची पद्धत, गरजू होतकरू लोकांना मदत करण्याचा स्वभाव या सर्व गुणांमुळं आजही त्या आपल्यात नेहमीच स्मरणात आहेत. एखाद्यावर जीवापाड मैत्री करण्याचा त्यांचा स्वभाव आणि मुंबईत राहूनही बेळगावच्याच आठवणी जपत बेळगावच्या विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या निशा मॅडम आज आपल्यात नाहीत याचं दुःख आपल्याला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांच्या जिवलग मैत्रीण भारती हरदी यांनी व्यक्त केली. गणेशोत्सव आला की बाप्पांच्या मूर्तीची ऑर्डर देण्यापासून मूर्ती घरी आणेपर्यंत त्यांची लगबग, रांगोळी, तोरण, पाट, गालीचा, हार सर्व बारकाईनं तयारी, गाडीच्या ताफ्यासोबतच बच्चे कंपनीची धावपळ, फटाक्यांच्या आतषबाजीतील घरचा बाप्पा पाहणं याची मजा काही औरच. नऊ दिवसात होणारी आरती, पूजा, स्नेहभोजन, प्रसाद यात निशा मॅडम यांचा हसमुख चेहरा. गणपती विसर्जनानंतर पुन्हा दिवाळीची तयारी, प्रत्येकाला आवर्जून भेटवस्तू देणं इतकंच नाही तर रमजान सणातही निशा मॅडम यांच्याकडून भेटवस्तू आवर्जून असायचीच, अशा आठवणीही भारती हरदी यांनी व्यक्त केल्या. निशा छाब्रिया मॅडम यांच्या प्रथम स्मृतिदिनी देव त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना.